Solapur जिल्ह्यात संत ज्ञानेश्वर महाराज तसंच संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यासह सर्व प्रमुख संतांच्या पालख्या दाखल झाल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि झेडपीचे सीईओ Kuladeep Jangam यांच्या नेतृत्वाखाली यंदाच्या वर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत दुपटीपेक्षा जास्त सुविधा वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. ग्रामपंचायतीनं पालखी मार्गावर 103 वारकरी सुविधा केंद्र उभारली आहेत. 94 ठिकाणी तब्बल 4,92,875 स्क्वेअर फूटचा तर 9 ठिकाणी जर्मन हँगर पद्धतीचा 2,30,000 चौरस फुटाचा मंडप उभारण्यात आला आहे. पालखी सोहळ्याला विविध सुविधा देण्यासाठी 536 अधिकारी आणि 4212 कर्मचारी कार्यरत आहेत. झेडपीच्या वतीनं 4315 फिरती शौचालयं आणि त्यासाठी 325 स्वच्छता सेवकांची नेमणूक करण्यात आली आहे. झेडपीनं 234 पाणी टँकर उपलब्ध करून दिले असून टँकर भरण्याचे 791 स्रोत निश्चित करून तिथल्या पाणी चाचण्या देखील केल्या आहेत. महिला वारकऱ्यांकरिता 1824 महिला स्नानगृह आणि 110 हिरकणी कक्ष स्थापन करण्यात आलेत. 121 आरोग्य दूत कार्यरत आहेत. झेडपीच्या वतीनं पालखी मुक्काम आणि विसाव्याच्या ठिकाणी 400 फूट मसाजर तसंच वारकऱ्यांसाठी 4 फिरते मोबाईल चार्जिंग सुविधा पॉइंट उपलब्ध करून देण्यात आले आहेत. 41 बाह्य रस्ते विकसित करणं, पालखी तळ सुधारणं, पालखी तळावरील अतिक्रमण काढणं, पालखी मार्गावर आरोग्य सल्ला आणि उपचार केंद्राची स्थापना करणं, दिंडी प्रमुखांना 4500 औषधोपचार किटचं वाटप करणं तसंच आरोग्य विभागांतर्गत 4268 बेडशीटंची व्यवस्था करणं ही झेडपीनं केलेली आहे.
संतांचे सर्व पालखी सोहळे Solapur जिल्ह्याच्या सीमेवर आले आहेत. सोमवार आणि मंगळवार बहुतांश पालख्या या पंढरपूर शहरात येणार आहेत. मी सध्या उभा आहे बंडी शेगाव येथील 15 एकराच्या पालखी तळावर. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी मुक्कामाला असणार आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी सर्व परिसर, जिल्हा परिषद असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, यांच्या वतीनं मुर्मीकरण, सिमेंटचे रस्ते, लाईट्स, दिवाबत्ती, ड्रेनेजची व्यवस्था अशी सर्व कामं या ठिकाणी करण्यात आली आहेत. यंदाच्या वर्षी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि झेडपीचे CEO Kuladeep Jangam यांनी प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष घालून या ठिकाणी सिमेंटीकरणावर तसेच मुर्मीकरणावर प्रचंड असा भर दिला आहे. विविध ठिकाणी जर्मन हँगरचे मंडप असतील किंवा इतर सुविधा असतील, कुठेही कमतरता राहणार नाही अशा पद्धतीनं दक्षता घेतली आहे. नक्कीच यंदाच्या वर्षीचा पालखी सोहळा जिल्हा प्रशासनाच्या दृष्टीनं आगळा वेगळा ठरणार आहे.
झेडपीच्या महिला व बालविकास विभागामार्फत 110 हिरकणी कक्ष उभारण्यात आलेत. महिलांसाठी bed, sanitary pad, padding disposer machine, light, पंखे, खुर्ची, स्वच्छ पिण्याचे पाणी, स्तनदा मातांसाठी गोपनीय कक्ष, झेडपीनं स्थापन करून त्यासाठी 4076 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. एकूणच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी Kuladeep Jangam यांची ही पहिलीच आषाढी वारी असली तरीही त्यांनी आपल्या अंतर्गतच्या सर्व विभागांना कामाला लावून गेल्या वर्षीपेक्षा तिप्पट सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, हे विशेष.
पालखी तळावर इतकी सुविधा भारी आहे. शासनानं प्रशासनानं मुरमीकरण करून पाण्याची सोय, लाईट व्यवस्था पूर्ण व्यवस्थित, न्हाण्यासाठी चाव्या पूर्ण शासनाने यावर्षी सुंदरपैकी सगळं ग्राउंड स्वच्छता पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल मी शासनाचे धन्यवाद मानतो. अशी सुविधा नेहमी व्हावी. तो शासनाच्या वतीने स्वच्छ झालेले आहे.
वारकऱ्यांची सोय चांगली झाली आहे आणि वरचेवर सोय होत जावावं साहेब.